सद्गुरू. आणि आज आपण आहे ना चालू समास घ्यायचा आहे. जो चालू समास काय असतो, सद्गुरूंचेच असताना सर्वांना माहिती आहे, जे बैठकीत जातात त्यांना, है ना. तर बघा हे दासबोध आहे आपलं, है ना. तर दासबोधामधील आपल्याला सात भागाच्या उपासनेतील हा एक भाग आहे, है ना. तर आपल्याला चालू समास हा जसं म सोमवारी किंवा रविवारी ज्या दिवशी तुमचा बैठकीचा दिवस असतो त्या दिवशी चालू होतो आणि नंतर ना आठवडाभर आपल्याला ते काय करायला लावतात, तर नवीन जसं हा समास आहे, दहावा समास, आठवा, नववा, दहावा असे प्रकारे हे समास आहे त्याच्यामध्ये सगळे. तर तो आठवडाभर आपल्याला कंटिन्यू दोन टाईम वाचून घ्यायचा आहे आणि नंतर ना सोमवार किंवा आपला जो बैठकीचा दिवस असेल रविवार, आता तर आठवड्यातले सगळे दिवस हे बैठकीचे केलेले आहेत, है ना. तर नव्याने परत ना आपला चालू समास हा चालू होतो, है ना. आठवड्यातून चेंज होतो. एक समास पूर्ण आठवडाभर वाचायचा आणि दुसरा आठवडा चालू झाला की परत तो चेंज होतो. अशा प्रकारे हे ग्रंथांचं हे पूर्ण आपलं स्मरण करून या श्रवण करून घेतात स्वारी, है ना. तर आपले स्वारी किती टाईम उपासना करतात? तीन टाईम. आणि आपल्याला किती टाईम करायला सांगितले त्यांनी? दोनच टाईम, है ना. आणि आपल्याला तेवढं हे होत नसेल तर आपल्याला काय सांगितलेलं आहे आता? स्मरण करायला. स्मरणाचा खूप मोठा भाग आहे, है ना. तर बघा स्वारींची आज्ञा आहे, आपण तसं आपण हे करायचं आहे आणि आपलं मन स्थिर होण्यासाठी हा सगळा अट्टाहास चाललेला आहे, है ना. आपलं जीवन जगण्यामध्ये ज्या जे काही प्रॉब्लेम येतात, ज्यांना कोणाला मूलबाळ नाही आहे, ज्यांना कोणाला बऱ्याच गोष्टींचे प्रॉब्लेम आहे, ते सर्व प्रॉब्लेम सगळं तुम्ही काय करायचं आहे, तुमचं जे पण चिंता बिंता प्रॉब्लेम बिब्लेम, तुम्हाला पैशाची अडचण आहे, कशाची पण अडचण, सगळं सद्गुरूंजवळ द्यायचं. कुठल्याही गोष्टीची मागणी करायची नाही, ते न मागता सगळं आपल्याला देणार. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, विश्वास ठेवायचा आहे आणि तुम्हाला स्मरणात राहायचं आहे, उपासनेत राहायचं आहे. बरोबर आहे की नाही? चला तर आपण आता वाचायला घेऊया. तर श्री स्वारींची आज्ञा घेऊन आपण समास वाचायला सुरुवात करूया, ठीक आहे. तर हे जो ग्रंथ आहे दासबोध, श्री सद्गुरुचरित्र, आता आपण अध्याय पोस्ट केला ना, सद्गुरुचरित्र, पूर्ण आपलं हा त्याच्यामधला पूर्ण सगळ्या ओव्या ह्याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल होतील. ज्यांच्याकडे कोणाकडे ग्रंथ नाही आहे, काही अजून दुसऱ्या गोष्टींची तुम्हाला जसं श्रीमनाच्या श्लोकांमधलं काही प्रार्थनेचा भाग, मंगलाचरण सगळं आपण ह्यात टाकलेलं आहे. वा परत कोणाला घ्यायची गरज असेल तर तुम्ही कमेंट करू शकता मला, तो भाग मी नक्की ह्याच्यामध्ये शेअर करेन, ठीक आहे. होता होत थोडंफार मी त्याचा उलगडा करून या त्याचा अर्थ थोडाफार मी सांगण्याचा प्रयत्न करते बस, ठीक आहे. आणि सांगणारे मी कोण, है ना, स्वारी सगळं करून घेतात आपल्याकडून, बरोबर आहे की नाही. तर चला दशक दहावा, जगज्योती नाम, समास दहा दहावा, चळाचळ निरूपण नाम, चळाचळ निरूपण नाम. मागील समास आपला कुठला झालेला होता? एक तर झालेला होता प्रचिती निरूपण, ते झालेला होता. नंतर जगज्योती नाम, पुरुष प्रकृती, पुरुष प्रकृती हा मागील समास झालेला आपला, है ना.
तर तो कसं मी एक समास इथं शेअर केलेला आहे, ज्यांच्याकडं आता समजा ग्रंथ नाही आहेत आपले, तर तोच समास तुम्हाला वारंवार वारंवार काय होतं दिवसातून दोन वेळा आपल्याला ऐकायचा आहे, तर तुमचा उपासनेतील एक भाग होणार आहे. ठीक आहे. आणि नीट व्यवस्थित जर तुम्ही म्हणतात ना एखादा शब्द माझा इकडं तिकडं हो शक्यतो नाही होतं, मराठी आणि संस्कृत थोडंफार तर येतेच, ठीक आहे, म्हणूनच करून घ्यायला लागले सद्गुरू आपल्याकडनं. आणि थोडंफार जरी थोडं झालं असेल तर तुम्ही काय करायचं आहे, सांभाळून घ्यायचं आहे आपल्या दासाला, है ना. तर बघा वाचायला सुरुवात घेऊया आपण आता स्वारींची आज्ञा घेऊन. श्रीराम समर्थ. गगनासारखे ब्रह्म पोकळ, उदंड उंच अंतराळ, निर्गुण निर्मळ निश्चळ, सदोदित त्यात परमात्मा म्हणती, अनेक नामे नेनो किती, परी ते जाणीजे आदी अंती, जैसे तैसे. बघा आपल्याला स्वारींनी काय सांगितलेलं आहे, कसल्याही परिस्थितीमध्ये तू काय कर, प्रार्थनेचा भाग कर, श्रीमंगलाचरणाचा भाग कर, स्मरण कर, तुला जसं जमतं उठता बसता हातरूंमध्ये असा काही नियम नाही, तरीही तसं करू नका. आंघोळ वगैरे सकाळी करूनच आपल्या स्वारींचं दर्शन घ्यायचं आणि ग्रंथांना हात लावायचं शक्यतो. ठीक आहे. तुम्ही म्हणजे काही आता तुम्हालाच माहिती आहे का ह्या छोट्या छोट्या गोष्टी काही सांगायची गरज नाही. ठीक आहे. आणि तरी पण एक वयोवृद्ध जे असतात ना, त्यांना काही प्रॉब्लेम आहे, जे आजारी आहे, त्यांच्यासाठी सांगितले स्वारींनी की उठता बसता तुम्ही स्मरण करा. एखाद्या वेळेस आजारी खूप पण त्यांना होत नाही आंघोळ करणं या काहीतरी डॉक्टर ज्यांना प्रॉब्लेम्स आहेत है ना, त्यांच्यासाठी ठीक आहे. आणि जे करू शकता की रोजच्या करतातच सर्व, पण एखाद्याच्या एखाद्या वेळेस राहतं कोणाकोणाचं, है ना. निर्गुण निर्मळ निश्चळ सदोदित त्यास परमात्मा म्हणती, अनेक नामे नेनो किती, परी ते जाणीजे आदी अंती, जैसे तैसे विस्तार विस्तीर्ण पसरला पै पैस, भोवता दाटला अवकाश, भासची नाही. निराभास जैसे तैसे चहूकडे पाताळा पाताळ तळली अंतची नाही, अंतराळी कल्पात काळी सर्व काळी संचलेसी असे, ऐसे काही एक अंचळ अचंचळ अचंचळ, है ना. चंचळ बुद्धीचे लोक खूप आहेत हो, है ना. इतके चंचळ आहेत ना, त्याच्या मनामध्ये सतत कधी इकडं जाऊ म्हणतात, कधी तिकडं जाऊ म्हणतात, जेवणच करतो म्हणतात, हेच कर म्हणतात, तेच कर म्हणतात, कधी कोणाबद्दल वाईटच बोलतात, कधी काय करतात, कधी काय करतात. इतकं चंचल असतं ना एकेकाचं. आणि त्याच्यामध्ये काय होतं, त्यांच्या चंचल मनामुळे ते काय करतात, फार खूप लांब टोकाला जाऊन पडतात ते. ठीक आहे. तर त्या चंचल मनाला आपल्याला काय करायचं आहे, एकत्र करायचं नसतं आहे ना आपल्याला. तर कसं एकत्र करायचंय, तुम्हाला तुमच्या परब्रह्माचं काय करायचंय, स्मरण करायचं आहे. ठीक आहे.
न देखता खून सांगणे असे हे जाणाया कारणे नामाभिधाने मूळ माया मूळ प्रकृती है ना, मूळ पुरुष ऐसे म्हणती शिव शक्ती नामे किती नाना प्रकारे है ना. बघा, पती आणि पत्नी हे शिवशक्तीचं स्वरूप असायला पाहिजे है ना, असतेच. ठीक आहे. पती पत्नीचं हे नातं कसं असायला पाहिजे हो, हं? शिवशंकर आणि पार्वतीसारखं. तर शंकरांनी काय सांगितलेलं आहे बघा महादेवानी आपल्या पत्नीला पूर्ण दर्जा दिलेला आहे की नाही, है ना, बरोबरीने. आणि ही पत्नी ही पतीची काय असते हो, अर्धांगिनी असते है ना. म्हणून त्यांचं नाव बघा कसं आहे, शिवशक्ती, आणि सगळे मिळते जुळते नाव आहे आहेत बघा महादेव आणि पार्वतीचे. किती एक नाना प्रकारे परी जे नाम ठेविले जया आधी ओळखावे तया प्रचिती वीन कासया. प्रचिती विन अनुभवा विन कोणाला गायडन्स द्यायचं नाही. जोपर्यंत तुम्हाला प्रचिती येत नाही तोपर्यंत बसून काहीही कोणाला काही सांगायचं नाही है ना. जोपर्यंत हा अनुभवानेच माणूस पुढे जातो, अनुभव असेल त्या गोष्टीचा तरच कोणाला तुम्ही सल्ला द्यायचा, नाहीतर उगीच कोणी तुम्हाला विचारलं नाही काय नाही उगीच तुम्ही कोणाला सल्ला द्यायचा नाही, कारण त्याचे दुष्परिणाम झाल्यावर नंतर ना ते तुम्हाला दोष देणार. कधीही कोणी वाईट झाल्यावर लगेच पटकन तुझ्यामुळे झालं म्हणतात, चांगलं झालं की माझ्यामुळे झालं, असे करतात लोक है ना. ह्या हाताचे पाचही बोटं समान आहेत का? वर खाली आहेत ना, एकसारखे आहेत का कोणाचे ह्या जगामध्ये? नाही ना. अशा प्रकारचे लोक आहेत ह्या जगामध्ये, बरोबर आहे. अनुमानाने ज्ञाने निश्चळ गगनी चंचळ वारा वाजो लागला भरारा परी त्या गगना आणि समीरा भेद आहे तैसे निश्चळ परब्रह्मा चंचळ माया भासली भस्म है ना. त्या भ्रमाचाच संभ्रम करुण दाऊ जैसा गगनी चालिला पवन तैसे निश्चळी झाले चळण इच्छा स्फूर्ती लक्षण स्फूर्ण रूप अहंपणे जाणीव झाले तेची मूळ प्रकृती बोलिले महाकारणा काया रचली ब्रह्मांडीची महान्याय मूळ प्रकृती कारण ते अव्ययकृती सूक्ष्म हिरण्य गर्भ म्हणती विराट ते स्थूळ ऐसे पशीकरण शास्त्रप्रणय ईश्वर तनु सृष्टीची म्हणून हे बोलणे होय. जाणीव मूळ माया परमात्मा परमेश्वर परेश ज्ञानघन ईश्वर जगदीश जगतात्मा जगदेश्वर पुरुष नामे सत्तारूप ज्ञानरूप प्रकाशरूप ज्योतिरूप कारणरूप चिद्रूप रूप है ना. शुद्ध सूक्ष्म अलिप्त आत्मा अंतरांचा विश्वात्मा दृष्टा साक्षी साक्षी सर्वात्मा नेत्रज्ञ शिवात्मा जीवात्मा देही कुटस्थ बोलिले इंद्रात्मा ब्रह्मांचा हरी आत्मा एता यमात्मा धर्मात्मा नैत्य वरुण वायो कुबेरात्मा ऋषी देव मुनी धर्मात्मा गण गंधर्व विद्याधर यक्षकिन्नर नारद तुंबर सर्व लोकांचे अंतर. तो सर्वांतरात्मा. बघा आता कसं आहे माहिती का, पहिले कसं होतं माहिती का, समजा काही चूक केली या काही तुमच्याकडनं चुका घडल्या या काही तुम्ही चुकीचं केलं तर काय पहिलेचे लोक काय म्हणायचे, पुढचा जन्म तुझा खूप अवघड जाणार आहे. नंतर नंतर मग जे सद्गुरूंचे पहिल्या स्टार्टिंगला त्या भागामध्ये काय सांगायचे, जसं तुझी उपासना झाली ना आणि तू किती चुका केल्या तर तुझं तत्काळ हिथंच लगेच तुझं सगळं काय होणार आहे, क्षणभंगूर होणार आहे. म्हणजे तुझं जे केलेलं पाप आहे तीन फेरीमध्ये काय होणार आहे, ते नष्ट होणार आहे. ठीक आहे. अशा वेगळ्या वेगळ्या टप्प्याटप्प्याने. आणि कलियुगामध्ये काय आहे हो, आत्ता केलं की आत्ताच तुम्हाला भोगावं लागणार आहे. म्हणून काय करायचं आहे, आपण आपल्या परब्रह्माच्या शरणाला जायचं आहे. ठीक आहे. जेणेकरून तुम्ही दिवसभरातून काहीही चुका करता, काहीही कधी कोणाला वाईट वाकडं बोलतात, काहीही बऱ्याच गोष्टी म्हणजे तुम्हाला हे होतात, या तुम्हाला सवय आहे, रोज उठून ह्याला नाव ठेव, त्याला नाव ठेव, लोकांच्या घरात काय चाललंय, ह्याच्या घरात काय चाललंय, त्याच्या घरात काय चाललंय, हे सगळं करायची सवय झालेली असते ना. कशामुळे झालेली असते ना, त्यांचं मन स्थिर नाही आहे, ते स्मरणामध्ये नाही आहे ना, ते उत्तमाचे नाही आहे, त्यांची उपासना उत्तमाची नाही आहे, ते लोक हे असे कामं करतात है ना. तर त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, स्मरण करायचं आपल्या परब्रह्माचं. आणि मेन काय होतं माहिती का, कधी एखाद्या वेळेस तुमची उपासना राहिली तर तुम्ही मनात स्मरण करता, जे करणारे ते करतातच. काही गोष्टीची अडचण आली म्हणून तुम्हाला उपासना नाही झाली, पण जर तुमचा विश्वास हा उत्तमाचा आणि एक रूप आहे, जर तुमचा विश्वास कसा तंतोतंत आणि एक रूप आहे, तर मग तुमचं कोणीच काही वाकडं करणार नाही आणि तुमचं मन हे स्थिरच राहणार, स्टेबल राहणार है ना. तेव्हा तुमचं काहीही चुकीचं होणार नाही तुमच्याशी. जर तुम्ही काही गोष्टींनी अडचणीने तुम्ही तुमची उपासना करत नाही, तुमच्या परब्रह्माचं या कुठल्याही देवताचं तुम्ही जे पण काय आहे तुम्ही त्याला जर मनातनं कोसताय, तुझ्यामुळं असं झालंय, तुझ्यामुळं तसं झालंय, मग तुम्हाला कोणी नाही वाचवणार. ठीक आहे, निदान ते तर काम करू नका. ठीक आहे, विश्वास हा फार महत्त्वाचा आहे. चंपळ जगज्योती जीवन कळा परा प्र पश्यती मध्यमा. इंद्रात्मा तर आता हे बघा, हरिआत्मा, एतात्मा, धर्मात्मा, नेत्यात्मा, वरुणा वायू कुबेरात्मा, ऋषी देव मुनी धरत्मा, गणगंधर्व विद्याधर एन किन्नर नारद तुंबर सर्वां लोकांचे अंतर, तो सर्वात्मा है ना. बोलीजे चंद्र सूर्य तारा मंडळे मं भूमंडळे मेघमंडळे एक वीन वीस स्वर्गे सप्त पाताळे अंतरात्माच वर्तनी. गुप्तवल्ली पाहाल आपल्या सद्गुरूंचे जे दास आहेत बघा, ते कसे नुसते पावणे तीन तास बैठकीमध्ये आपल्याशी नुसतं बसलेले असते. तिथं एकच सांगणारे आहेत ताई दादा या कोणीही आहे, तिथं तुम्हाला प्रश्न करायला हा फक्त आज्ञेमध्ये राहायचं हे शिकवतात तिथं. उठून उलटं वाकडं काही शब्द जसं बोलतात ना काही भागात असेल दुसऱ्या वेगळ्या वेगळ्या, तसं तसं नाही आहे. जे सांगणारे आहे, जे चाललेलं आहे तेच नुसतं तुम्हाला ऐकायचं आहे. तुमच्या मनामधले प्रश्न हे तुम्हाला मनातूनच सद्गुरूंना मागायचे. तिथं काही तुम्हाला प्रश्न तुम्ही विचारणार आणि ते उत्तर देणार असं नाहीये. तुम्हाला ह्या ग्रंथामध्येच प्रश्नाचं उत्तर हुडकायचं आहे. आर्ग्युमेंट तुम्हाला तिथं बैठकीमध्ये गेल्यावर ह्या गोष्टीवर त्या गोष्टीवर काहीही चर्चा, आर्ग्युमेंट हा भाग नाहीये. हे जे ग्रंथ आपल्या समर्थ रामदास स्वामी यांनी लिहून काढलेले जे आहेत, श्री सद्गुरुचरित्र, दासबोध, बालभक्ती लहान मुलांसाठी, ह्यातच तुमच्या प्रश्नांचे काय आहेत, उत्तर आहे. ठीक आहे. फक्त ते जे प्रवचन या निरूपण जे सांगतात तेच आपल्याला काय करायचं आहे, श्रवण करायचं आहे. तिथं तुम्ही तुमचे प्रश्नांचं उत्तर मनातच हे करायचं आहे. बायकांमध्ये चर्चा पण करायची नाहीये. जो पण तुमचा कुठलाही भाग असेल तो तुमचा तिथं भाग काय होणार आहे, सुटणार आहे. बरोबर आहे. अशा पद्धतीची ही आपली कशी आहे सद्गुरूंची बैठक आहे. ते परम कठीण कृपाळू ते. आणि जसं जसं तुमचं स्मरण वाढीन, जसं जसं तुमची उपासना वाढीन, तसं तसं तुम्हाला काय होईल, प्रत्येक गोष्टीची प्रचिती येईल. तुम्हाला कुठला आजार जरी आला, डॉक्टर तर सांगतातच की हे खाऊ नको ते खाऊ नको, तरी तुमचं मन कंट्रोल होत नाही ना, तर ॲटोमॅटिक तुम्ही कंट्रोल करता. ही गोष्ट मला नाहीच खायची, तीच नाही खायची. ह्या गोष्टीवर काय होणार आहे, तुमच्या स्मरण उपासनेमुळे कंट्रोल येणार आहे, है ना. आणि ॲटोमॅटिक सद्गुरू ते सगळे आजार पण तुमचे काय करणार आहे, दूर करणार आहे, बरे करणार आहे. चांगलं जीवन हेल्दी जे पण आहे आपल्याला सगळी समज येईल की आपण काय खावं, काय करावं, काय नाही. हळूहळू हळूहळू सगळ्या गोष्टींचा तुमचा मोह कमी होणार आहे. मोहामध्ये इतका अडकलेला आहे बघा मनुष्य खूप. आई मुलीच्या मोहामध्ये, हं? आणि मुलगी तिच्या मुलामध्ये, आहे की नाही, वडील मुलामध्ये आणि मुलगा त्याच्या मुलामध्ये, असे हे लोक की नाही मोहामध्ये खूप अडकलेले आहे. असंच आहे. तर त्या मोहातून आपल्याला काय करायचं आहे, सुटका करायची आहे. मोहाच्या पोटी येड झाले, नुसतं पागल होऊन बसले. माझं घर, माझा नवरा, माझी आई, माझी मुलं, काय हो सगळं हे सांगा. प्रत्येक जण तुम्हाला दुखतोय आहे का त्याच्यामध्ये काय आहे, काय सार आहे, काय त्यात मजा? चांगलं वाटतंय तुम्हाला मनाला? हं? कधी सुखी होता, कधी दुखी होता. तसं सद्गुरूंची उपासना केल्यावर तुम्हाला काय होणार आहे व तुमचं सगळं एकदम मन प्रसन्न होणार आहे. असं वाटणार आहे की काय भेटलंय मला आणि काय नाही, है ना. फारच वेगळं वाटतंय बाबा उपासना केल्यावर, है ना, स्मरण केल्यावर फार वेगळं वाटतंय असं वाटणार आहे तुम्हाला, बरोबर आहे की नाही?
अंतर तो सर्वात्मा बोलीजे. चंद्र सूर्य तारामळे भूमंडळे मेघमंडळे एकवीस स्वर्गे सप्त पाताळे अंतरात्माच वर्तवे. गुण गुप्तवल्ली पालाळली तिची पुरुषनामे घेतली. आता स्त्रीनामे ऐकली पाहिजे श्रोती मूळ माया है ना. जगदेश्वरी परमविद्या परमेश्वरी विश्ववंद्या विश्वेश्वरी त्रैलोक्य जननी अंतहेतु अंतकरा मौन्य गर्भ जाणीव कळा चंपळ जगज्योती जीवन कळा परापश्यती मध्यमा युक्ती बुद्धी मती धारणा सावधानता नाना चाळना भूत भविष्य वर्तमाना उकलून दावी जागृती स्वप स्वप्न सुश्रुती जाणे तुर्या ताटस्थ्य अवस्था जाणे सुख दुःख सकळ जाणे मनापासून. पर हे परम कठीण कृपाळू ते परम कोमल स्नेहाळू ते परम क्रोधी लोभाळू मर्यादे वेगळा शांती क्षमा विरक्ती भक्ती आध्यात्मिक विद्या सायुज्य मुक्ती विचारणा सहज स्थिती जय चिनी पूर्वी पुरुषनामे बोलिली उपरी स्त्रीनामे निरूपिली नामा पुरुष सं संपकनामे एकली पाहिजे चंचळासी. जाणणे अंतकरण चित्त श्रवण मनन चैतन्य. खूप मोठा समास आहे, आता मी हा वाचून काढते पटकन. नेमे उदंड असती परी ते एकची जगज्योती विचारवंत ते जाणती सर्व आत्मा आत्मा जगज्योती सर्वज्ञ पण तिन्ही मिळून एकची जाना. अंतकरणाचे प्रणाम नेप्ती मात्र ढीग लागले पदार्थांचे पुरुष स्त्री नपुसक नामांचे परंतु दृष्टी रचनेचे किती म्हणून सांगावे. सकळ चाळीला एक अंतर आत्मा वर्तवी एक अनेक मुंगीपासून ब्रह्मादिक तेनेची चालती तो अंतरात्मा आहे कैसा प्रस्तुत ओळखावा आम्हास नाना प्रकारची या तमासा येथेच आहे. बघा, हा खूप मोठा समास आहे. आणि आता दोन ओव्या अजून दोन पान राहिले. मी आता ह्यातलं मधून मधून तुम्हाला सांगते तर सात त्यात हे होतं. तो कळलो परी दिसेना प्रचित दे येते परी वासेना शरीरी असे परी वसेना एके ठाई तीक्ष्णपणे गगनी भरे सरोवर देखताचे पसरेल पदार्थ लक्षुनी उरे चहूकडे जैसा पदार्थ दृष्टीस दिसे तो त्याच्या रीच होतो. वायुहुनी विशेष तो चंचल विषयी कित्येक दृष्टीने देखे कित्येक रसेने चाखे है ना. कित्येक तो ओळखावे मने करुणिया श्रोती बैसोन शब्द एकता घ्राणेंद्रिये वास घेतो त्वचेंद्रिये बघा, मनुष्याच्या शरीरातून प्रत्येक छिद्रातून किती कसं कसं शरीर आहे ना आपलं, आहे ना, किती घाण वास येतो ना जर आपण त्याला स्वच्छ नाही केलं ना. अशा प्रकारे मनुष्य मनुष्य धर्म सारखा सारखा पाहिजे का हो तुम्हाला मनुष्य? मला तर नाही पाहिजे मला. ठीक आहे, मला आता मोक्ष पाहिजे. पण आता भेटते की नाही माहीत नाही, सांगता येत नाही. आता हे कलियुग चालू आहे, आहे ना. उपासना आपली उत्तमाची असली तर स्वारी आपल्याला मोक्ष देते, नाही तर काय माहिती काय होतं. सकळांमध्ये परी निराळा पाहता त्याची अगाध लीळा. तोची जाणे तो पुरुष नाना सुंदरी बाळ तारुण्य नाना कुमारी नपुसकांचा देहधारी. परी नपुसक नव्हे तो चालवी सकळ देहाची करून करता म्हणे त्यासी तो क्षेत्रज्ञ क्षेत्रवासी. देही कुटस्थ बोलिजे, है ना. द्रविणो पुरुषो लोको शर शाश्वर एवं च शर सर्वाणी भूतानि कुटक्षोर्ध उच्यते, है ना. दोन्ही पुरुष लोकी असती शराशर बोलिजेती सर्व भूते शर म्हणती अग अक्षर कुटस्थ बोलिजे उत्तम पुरुष तो अनेक निह प्रपंच निकळंक, है ना. निरंतर परमात्मा एक निर्विकार चारी देह निरसावे साधके देहातीत व्हावे देहातील होता जाणावे अनन्य भक्त देह मात्र निरसुनी गेला तेथे परमात्मा कैचा उरला निर्विकार विकारला ठाव नाही निश्चळ परब्रह्म एक चंचळी जाणावे माईक ऐसा नित्यय निश्चयात्मक विवेक पाहता ऐसे बहुत नलखे कळवळ एक चंचळ एक निश्चळ शाश्वत कोण ते केवळ ज्ञाने ओळखावे असार वा त्या गुण येईल सार म्हणून सारासार विचार नित्यानित्य निरंतर पहावे ज्ञानी तेथे ज्ञानची होते विज्ञान जेथे मनसी होते उत्तम तेथे कैसे चंचळ चपल आत्मयाचे सांगे वृणीया काम नव्हे आपल्या अनुभवावे जाणावे प्रत्ययाविन सिनावे तेची पाप सत्या एवढे कुरु सुकृत नाही असत्या एवढे पाप नाही प्रचिती विन कोठेही नाही. समाधान सत्य म्हण म्हणिजे स्वरूप जाणा असत्य माया ते प्रमाण तेथे निरूपावे पाप बुद्धी रूपे सहित दृश्य पाप वसरले पुण्य परब्रह्म उरले अनन्य होताच झाले नाना मित आपण वस्तू संद सिद्ध तेथे नाही देह संबंध पाप रासी होती दग्ध एने प्रकारे एरवी ब्रह्मज्ञाने विन जे साधन तो क्षीण नाना दोघांचे शाळन होईल कैसे पापांचे वळणे शरणे पाप पापची घडे तद नंतर अंतरी रोग वरी वारी. उपचार काय करी? नाना शस्त्री हे मुंडिले, नाना तीर्थे हे दंडिले, नाना निग्रही खंडिले, ठाई ठाई नाना मृत्तिकेचे घासले अथवा तप्त मृद्रिकेचे तासिले, जरी हे वरीवरे तासले तरी हे शुद्ध नव्हे. सेनांचे गोळे गिळले, गोमूत्र मोघे घेतले, मा माळा रुद्राक्ष घातले, काष्ठ मणी वेश वरी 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 केला तरीही दोष भरला. दोषांचा दहनाला आत्मज्ञान पाहिजे. नाना व्रते नाना दाने नाना योग तीर्थाटने सर्वाहुनी कोटी गुणे. महिमा आत्मज्ञानाचा आत्मज्ञान पाहे सदा त्याच्या पुण्यास नाही मर्यादा. दृष्ट पातकाची बाध्य निरसोन गेली. वेदशास्त्रे सत्यवान तेथे ज्ञानियांचे रूप पुण्यज्ञाने अमूप सुकृते सीमा सांडिली. या प्रती प्रचितीच्या गोष्टी प्रचिती पहावे आत्मदृष्टी. प्रचिती वेगळे कष्टी होऊ नये. आगा ये प्रचिती विन लोक हो. प्रचित नसता अवघ्या शोक हो. रघुनाथ कृपेचे राहो. है ना. प्रत्यय निश्चयाचा. इति श्री सद्गुरु इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चळ चळाचळ निरूपण नाम समास दहावा. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरूंच्या सर्व दासांना माझा जय सद्गुरू. तर बघा, अशा प्रकारे आपला हा भाग झालेला आहे. आणि कसं आहे, अजून मी बरेच तिथं उलगडा करून तुम्हाला सांगितलं असतं, पण फार वेळ गेलेला ह्याच्यात, म्हणजे खूप मोठा आपला व्हिडिओ झाला असता. ठीक आहे. तर साधारण मराठी आणि संस्कृत आहे, हे कळण्यायोग्यच आहे, तुम्हाला सगळं समजेल. आणि काही काही निरूपणाचे भाग आहेत दिलेले आहेत, त्यात तुमच्या प्रश्नांची उत्तर नक्की तुम्हाला भेटतील. अशा प्रकारे हा व्हिडिओ इथे सेंड करते. जय सद्गुरू.